नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे ते पुणे स्वतंत्र रेल्वे सुरू करा, मी धुळेकर संघटनेचे रेल्वे प्रबंधकांना निवेदन. धुळे, नंदुरबार तसेच जळगाव जिल्ह्यातील अमळनेर व पारोळा येथून दररोज विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी व वैद्यकीय गरजांसाठी हजारो नागरिक हे पुण्याकडे प्रवास करतात. सध्या बस व खाजगी वाहनांच्या माध्यमातून प्रवास करावा लागतो, जो सर्वसामान्य नागरिकांना खर्चिक ठरतो. कोविड नाईन्टीन पूर्वी धुळे पुणे दरम्यान दोन बोग्याची रेल्वे सेवा सुरू करण्यात आलेली होती. तिला चांगला प्रतिसादही लाभत होता, परंतु नंतर ती सेवा बंद करण्यात आली. धुळे मुंबई रेल्वेप्रमाणेच धुळे पुणे रेल्वेलाही उत्तम प्रतिसाद मिळू शकतो. त्यामुळे ही सेवा लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी मी धुळेकर संघटनेने केलेली असून त्या मागणी संदर्भात आज रोजी धुळे रेल्वे प्रबंधकांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोद्दार, आफ्रिदी शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
धुळ्याहून पुण्याला जाणाऱ्या जाणाऱ्या लो प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. धुळ्याहून विद्यार्थी, व्यापारी तसेच मेडिकल ट्रीटमेंटसाठी जाणारे पुण्याला व येणारे असे खूप प्रवासी आहेत. धुळ्याहून सध्या बरेचसे लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात व त्यामुळे तो परवडणारा नसतो. धुळे पंचक्रोशीतून या मोठ्या प्रमाणावर जाणाऱ्या पुण्याला व तिथून येणाऱ्या प्रवाशांचं एक डिमांड बघता आम्ही स्टेशन प्रबंधक साहेब मिस जाधव साहेबांना एक निवेदन देऊन मी धुळेकर संघटनेतर्फे मागणी केली आहे की धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी. त्यामुळे धुळे पंचक्रोशीतील म्हणजे फक्त धुळ्याहूनच नाही तर धुळ्याला लागून जितके तालुके आहेत किंवा गाव आहेत तेथूनही पुण्याला जाणाऱ्या किंवा तिथून येणाऱ्या प्रवाशांना खूप सुविधा होईल. कारण की धुळ्यात उद्योगधंदे खूप वाढले आहेत, त्यामुळे व्यापारी दृष्टीने सुद्धा किंवा शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा धुळ्याचेही महत्त्व वाढले आहे, पुण्याचेही महत्त्व वाढले आहे. तर या सर्व गोष्टींना बाबींना लक्षात ठेवून आम्ही रेल्वे बोर्डाला विनंती करत आहोत मी धुळेकर संघटनेतर्फे की लवकरात लवकर धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी.